नमस्कार, आज मी बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने कुरकुरीत आणि खुसखुशीत कोथिंबीर वडी. कोथिंबीरीच्या वड्या बनवण्यासाठी मी इथे दोन जुड्या कोथिंबीर घेतली आहे. स्वच्छ धुवून पूर्ण पाणी निथळून बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर मी इथे दहा ते बारा लसूणच्या कळ्या आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घालायच्या. एक चमचा ओवा हातावर चोळून घालायचा आहे. दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घालायचं. एक चमचा धना पावडर घालायची. अर्धा चमचा जिरे पावडर घालायची. दोन मोठे चमचे बारीक केलेलं खोबरं घालायचं. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मी इथे दीड चमचा मीठ घातला आहे. त्यानंतर दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. एक चमचा साखर घालायची. साखर ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. त्यानंतर हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं. त्यानंतर ह्यात थोडं थोडं बेसन पीठ घालायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करत जायचं आहे. हे छान कणिक मळतो तसं त्या पद्धतीने व्यवस्थित मळून घ्यायचं. थोडं थोडं पीठ घालायचं. पाण्याचा वापर करायचा नाही. लागलं तर अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालायचं फक्त. त्यात बसेल तेवढं पीठ घालायचं आहे. ह्यात मी अडीचशे ग्रॅम एवढं पीठ घातलं आहे. मी ह्याच्यात फक्त तीन चमचे पाणी घातलं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. छान गोळा तयार करून घेतला. त्यानंतर ह्याचे छोटे छोटे गोळे घेऊन ह्या पद्धतीने रोल तयार करून घ्यायचे. रोल तयार करताना ह्या हाताला चिकटू नये म्हणून थोडंसं हाताला तेल लावायचं. त्यानंतर ह्या पद्धतीने सगळे रोल तयार करून घ्यायचे आहेत. मी इथे सगळे रोल तयार करून घेतलेले आहे. आता हे उकडून घ्यायचे. ढोकळा ज्या पद्धतीने वाफवतात त्या पद्धतीने हे वाफवून घ्यायचे आहेत. ह्याला चाळणीत वाफवायचं म्हणजे आतून व्यवस्थित शिजतात. त्यानंतर हे पंधरा ते वीस मिनटं झाकून व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. वीस मिनटं लागतात याला वाफायला. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. वीस मिनिटांनी हे चेक करून घ्यायचं.
आतून शिजले आहेत की नाही ते व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने चेक करून घ्यायचं. फोर्क एकदम क्लीन निघाला म्हणजे हे व्यवस्थित शिजलं आहे. त्यानंतर हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. हे एक तास थंड करून घ्यायचं पूर्ण. मी हे पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याचे छोटे छोटे काप करायचे, वड्या कट करून घ्यायच्या. ह्या पद्धतीने खूप मोठ्याही नाही आणि खूप पातळही नाही, अर्धा इंच एवढ्या जाडसर कट करून घ्यायच्या. मी इथे सगळ्या वड्या तयार करून घेतलेल्या आहे. त्यानंतर मी हे तळून घेते. वड्या तळण्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं, कडक गरम करायचं आहे. त्यानंतर त्यात एक एक वडी सोडायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तेल व्यवस्थित गरम असेल तरच वड्या छान तळून होतात. वड्या आपण शालो फ्राय करू शकतो किंवा डीप फ्राय करू शकतो. वड्या लगेच पलटवायच्या नाहीत. पाच ते सात मिनटं व्यवस्थित एका बाजूने तळून घ्यायच्या. त्यानंतर एक एक वडी हलक्या हाताने पलटवून घ्यायची आहे आणि छान गोल्डन ब्राऊन कलर येतो तोपर्यंत छान व्यवस्थित दोन्ही बाजूनी तळून घ्यायच्या. वड्या छान तळून झाल्या आहेत आणि तयार झाल्या आहेत. कोथिंबिरीच्या वड्या सॉसबरोबर खूप छान लागतात. नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.